देवांची अंगी सुंदर उठशे दोराची, कंठे झळके माळ कुंत फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीरंग. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचिता फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनते नूपुरे चरणे का घडिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. उदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयन माता वटपावे सदना, संकष्टी हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्वर्णे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
मंडळाच्या वतीनं हा गणपती उत्सव साजरा होतोय. आणि आता इथे चांगलं आहे की अभिजित कन्नडकर यांचा कार्यक्रम आता चाललेला आहे. हा, आता महाराष्ट्रात नाव अभिजितचं खूप मोठं होत आहे आणि लवकरच तुम्हाला दिसेल की टीव्हीच्या चॅनलवर सुद्धा अनेक ठिकाणी. <laughs> तर खरं म्हणजे गणपती उत्सव एक आनंदाचा सोहळा आहे, श्रद्धेचा सोहळा आहे. गणरायाचं आपण प्रार्थना करतो, तो विघ्नहर्ता आहे. आपल्यावर येणारे विघ्न दूर करण्याचं करता आपण गणरायाचरणी प्रार्थना करत असतो आणि म्हणून येणारे तुमच्यावरचे विघ्न सुद्धा दूर व्हावेत याकरता सुद्धा प्रार्थना आपण करूया. आणि या गणपती उत्सव आपला आनंदाचा सोहळा आपण आनंदानं साजरा करावा. एक सामाजिक सोहळा आहे, इथं जात भेद काहीच नाही, जातीपातीचा धर्माचा कोणताच हे नाही, असं एकत्र येऊन आपण साजरा करताना मला दिसतंय. हे तर आणखी चांगली गोष्ट आहे. यांचं वाक्य जे आहे, एक सामाजिक सोहळा, सगळं विसरून एकत्र यायचा सोहळा.